हॅलो, नमस्कार सर्व माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. यावेळी टायमिंग इव्हनिंगचे 6 वाजलेले आहेत आणि काका काकू आलेले होते. आल्यानंतर मी स्वयंपाक केलं, जेवणं खाणं झालं, थोडा वेळ बोलत बसले, पण भांडे कुंडे किचनची अवस्था तुम्ही बघू शकता. पूर्ण किचनमध्ये पसाराच पसारा झालेला आहे. स्वयंपाक झालं, जेवणं खाणं झालं, पण भांडे काही मी काढलेले नाही आहेत. तर दीपक इकडे फ्रीजमध्ये बाटल्या भरून ठेवलेला आहे पाण्याचा, म्हणजे गार पाणी प्यावंसं वाटतं, खूप गरमी होत आहे, माठ पण आणलेला नाही आहे. तर थोडंफार गार पाणी, थोडंफार हंडातलं पाणी मिक्स करून मी पित आहे, कारण एकदम फ्रीजमधलं पाणी पिणंही योग्य नाही आहे त्यामुळे, कारण गरमी खूप आहे. तर काका काकू आत्ताच गेलेले आहेत, म्हणजे 3:30 वाजताच त्यांना जायचं होतं. खूप घाईगडबड करत होते, पण स्वयंपाक बनवणं, जेवणं खाणं, त्यामध्ये आमची बोलणं चालणंही चालू होतं, त्यामुळे झालंच नाही. परत 4:30 वाजता जी ST होती त्या STला ते गेलेले आहेत, म्हणजे ऑटो यांनी पाठवलेला होता, कारण इथून बसस्टॉपला चलत जाणं पायी पायी, त्यामध्ये ST जाणार होती, त्यामुळे ऑटोला गेलेले आहेत. आत्ता ते गेल्यानंतर मी थोडा वेळी बसलेली नाही आहे, पटकन पसारा आवरायला सुरुवात केली आहे, कारण किचनमध्ये असा पसारा बघितला ना, खरंच बघा मन हे होतं आपलं. <laughs> कारण जे हे काम असतं किचनमध्ये असतं आणि सर्वात महत्त्वाचं घरामध्ये काय असतं तर किचन असतं. किचनमध्ये जितकी स्वच्छता आहे तितकं चांगलं आहे. तर अगोदर मी सगळे भांडे बघू शकता, खूप सारे भांडे झालेले आहे. तुम्ही म्हणतही असता की ताई इतके सगळे भांडे तू किचन काउंटर कसे क्लीन करते. मोठे भांडे असले तर बाहेर नेते, पण जे आपले रोजचे भांडे, जेवण खाणे केलेले, स्वयंपाक केलेले, ते इथल्या इथंच हे करते. बाहेर नेणं, पाणी घेणं, बसणं उठणं खूप सारं होऊन जातं ते, त्यामध्ये भरपूर वेळ जातो. त्यामुळे इथंच किचन काउंटर क्लीन करणं मला ठीक वाटतं इथल्या इथंच. तर बघू शकता हडकलेले आहेत भांडे सगळे, कारण थोडा वेळ ठेवलं नाही का अर्धा तासही, मग तिथं अर्धा तास लागण्याऐवजी पूर्ण 1 तास जातो ते क्लीन करण्यासाठी. पण पाहुणे वगैरे आले तर त्यांना बोलणंही गरजेचं आहे. आपण आपल्याच कामात व्यस्त झालो तर त्यांना कोण बोलणार, असं पण होतं ना. त्यामुळे मी सगळी कामं ठेवले. जेवण खाणं झाल्यानंतर थोडा वेळ बोलत बसले, पण परत मी काकूला कुंकू लावलं आणि ते गेलेले आहेत. गेल्यानंतर पटकन मी झाडू काय मारले नाही. असं म्हणतात की पाहुणे गेल्यानंतर घरात झाडू मारू नये, पण भांडे क्लीन करत आहे. तर अगोदर सगळे भांडे जे आहेत ना स्वच्छ धुवून घेतलं, खरकटं काढलं, मग घासले, मग परत धुवले. तर किचन काउंट बघू शकता चकाचक झालेला आहे. तर असाच गेला आजचा दिवस. हा दुसरा दिवस आहे, सकाळची वेळ आहे, सकाळचे 4:30 वाजलेले आहेत. सगळ्यांना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. तर इकडे मी अगोदर तांदूळ भिजत ठेवत आहे, म्हणजे तांदूळ भिजून भात बनवला एकदम मऊसूत बनतो आणि टिफिनला द्यायचं असतं मला. दिनेश म्हणतो मम्मी तिथं गेल्यानंतर भात एकदम कोरडा फक होतो, त्यामुळे थोडा वेळ मी तांदूळ भिजत ठेवणार आहे. तर इकडे 2-3 पाणी स्वच्छ धुवून घेऊ आणि पाणी टाकून मी थोडा वेळ ठेवणार आहे. आणि आज भाजीत काय बनणार आहे तर भेंडीची भाजी बनवणार आहे, म्हणजे दोडका, भेंडी, नंतर गवारची शेंग, हे 2-3 भाज्या घेऊन आलेले होते. तर ते निवडून ठेवले, पण हे काय निवडलेलं नाही आहे, मी तसंच ठेवलेलं होतं. स्वच्छ धुवलं सगळ्या भाज्या आणि फॅनच्या हवेला ठेवून मी फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं. दररोज एक एक प्रकारची भाजी मी बनवत असते, कारण सकाळी उठल्यानंतर आपल्या सगळ्यात मोठं टेन्शन काय असतं तर टिफिनचं असतं की टिफिनला भाजी काय बनवावी. तर 2-3 दिवसाची भाजी आणून ठेवली तर दररोज एक एक प्रकार आपण बनवू शकतो, टेन्शन फ्री. कुकरला डाळ पण लावलेली आहे, म्हणजे वरण हे डेली बनतंच बनतं, कारण बिना वरण भाताचं कुणाचं जेवण पूर्ण होत नाही. अगोदर मी कुकरला भात भात नाही <laughs> तांदूळ भिजत ठेवलेले आहेत आणि डाळ कुकरला लावलेली आहे आणि तोपर्यंत मी इकडं भाजी कट करून घेते. तर इकडं खूप सारे कांदे घेतलेले आहेत, म्हणजे भाजीमध्ये टाकण्यासाठीही वरणामध्ये टाकण्यासाठी मी एकत्रच कट करून घेत आहे. आणि थांबल्या थांबल्या आता मी जास्त कामं करत नाही. जी कामं बसून करायची आहेत, म्हणजे आता भाजी निवडणं, कट करून घेणं, सगळी कामं बसून निवांतपणे मी येळतीवरती करत असते. किचन काउंटरवर सुरीनं थांबल्या थांबल्याही होतात, पण थांबल्या थांबल्या पाय खूप दुखतात. किचन आपण जास्त वेळ किचनमध्ये थांबूनच राहतो, सगळी कामं आपले उभं टाकूनच होतात, त्यामुळे पायदुखी, अंगदुखी हे सगळं वाढलेलं आहे. गुडघ्याचाही प्रॉब्लेम मला आहे, त्यामुळे निवांतपणे बसून मी करत आहे. आणखीन कोणीही उठलेलं नाही आहे. मी लवकर 4:30 वाजता उठत आहे आजकाल. म्हणजे अगोदर काही दिवसापूर्वी माझा रुटीन चेंज झालेला होता. कधी कधी 5ला उठायचे, कधी कधी 5:30ला उठायचे. मग त्यामुळे मला खूप लेट होत होता सगळे कामं करण्यासाठी. म्हणजे अगोदर स्वयंपाक असतो, त्यानंतर मग बाहेरची कामं असतात आपली, झाडणं, पुसणं, घरची क्लिनिंग, झाडांना पाणी देणं, हे सगळे यामध्ये भरपूर लेट होत होता. सकाळचे 8:30-9 वाजायचे एक एक दिवस. पण आता 4:30 वाजता मी परत रुटीन जे आहे ना ते चालू केलेलं आहे. दिनेशला 1-2 दिवस सुट्टी पडली ना, मग मला तीच सवय होऊन जाते. ज्या दिवशी सुट्टी आहे त्या दिवशी मी कुठलीच कामं आवरत नाही, जिथल्या तिथं ठेवते. एकच विचार असतो की कोणी कुठं जाणार नाही, दिवसभर आपल्याला करायचंच आहे. पण दिवसभर तेच करत करून करूनही बोर होतं बघा. पटकन जितकं आवरलं तितकं ठीक आहे, कोणी कुठं जाणार असो किंवा नसो. तर इकडे भेंडी मी कट करून घेतलेली आहे, कांदा कट करून घेतलेला आहे, लसूण सोलून घेतलेला आहे. आणि इकडं हे जी शिटी आहे ना व्यवस्थित वाजतच नव्हती, मला वाटतं ते वायसर सरळ बसलेलं नसावं किंवा काही प्रॉब्लेम झाला असावं. तर मी इकडं अगोदर जे आहे ना डाळ तांब्यात काढून घेत आहे. भेंडी इकडे मी भाजत ठेवलेली आहे. थोडंसं तेल टाकलं, भेंडी परतत आहे. म्हणजे अशा प्रकारे भेंडी परतून घेतला अगोदर आणि नंतर भाजी बनवली तर खूप छान चविष्ट भाजी बनते, कच्चेपणा पूर्णपणे निघून जातो. तर इकडे डाळ परफेक्ट शिजलेली आहे, तर मी तांब्यात काढून घेतलेली आहे आणि हेच कुकर स्वच्छ धुवून घेते आणि या कुकरमध्ये मी भात बनवत ठेवणार आहे. म्हणजे अशा प्रकारे केलो ना जास्ती भांडे पडत नाहीत, कारण आता डाळीला वेगळं कुकर, भाताला वेगळं कुकर घेतलं ना दोन दोन कुकर होतात आणि तशाच कढया पण होतात. मग मोठे मोठेच भांडे किचनवर खूप स्पेस धरतात. म्हणून मी काय करते, जशी डाळ शिजली तसं मी तांब्यात काढली आणि त्याच कुकरमध्ये तांदूळ जे आहे ना ते घेतलेले आहेत. म्हणजे तांदूळ 15-20 मिनिट व्यवस्थित भिजलेले आहेत. तर तांदळाच्या डबल पाणी टाकलं, चवीपुरतं मीठ आणि थोडंसं तेल किंवा तूप टाकलं तर भात खूप छान बनतो. तर इकडे बघू शकता भेंडी पण व्यवस्थित भाजलेली आहे. तर एका ताटात काढून घेऊया. संग संग दुसरी कामही चालू आहेत माझी. इकडे मसाले डब्बा घेतलेला आहे. डाळीमध्ये हळदी पावडर, लाल मिरची पावडर, चवीपुरतं मीठ टाकून घोटून घ्यायचं आहे. परत इकडे चिंच पण मी गरम पाण्यात उकळवून घेतलेली आहे, त्याचा पल्प पूर्णपणे निघून येतो. तर इकडे वरणाची पूर्णपणे तयारी झालेली आहे. तोपर्यंत भेंडी पण व्यवस्थित भाजलेली आहे आणि कुकरला भात पण बनत ठेवला, पण कुकरची शिटीच होत नाही आहे. मला वाटतं वायसर वगैरे व्यवस्थित बसलेलं नसावं त्याचं, तर ते एक वेळा मी चेक करणार आहे, कारण नाहीतरी भात शिजणारच नाही. त्याची हवा दुसरीकडूनच जात आहे टोपणातून, सिटीनं हवा होत नाही असं होत आहे. तर इकडे मी कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलं, म्हणजे जे थोडंफार तेल टाकून मी भेंडी भाजून घेतली अगोदर आणि त्याच कढईमध्ये आणखीन 2 चमचे तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकू आणि मसाले डब्यामधलं जिरं संपलेलं आहे आणि जिरं दुसऱ्या डब्यामध्ये पण संपलेलं आहे, तर मी आज जिरे आणायला लावणार आहे. म्हणजे छोट्या मोठ्या गोष्टी संपतच असतात. तर आणखीन काही वस्तू संपलेल्या आहेत ते पण मी लिस्ट बनवून देणार आहे, कारण दीपक दिनेशच्या लक्षातच राहत नाही. दिनेश तर लवकर घरी येत नाही, आल्यानंतर जाण्यासाठी वेळ नसतो. 8:30 वाजता घरी येतो, आल्यानंतर फ्रेश होणं, जेवणं खाणं यामध्ये 9-9:30 होतात. मग त्यानंतर अभ्यास करत 1 तास बसतो, मग त्याला वेळच नसतो की काही घेऊन येण्यासाठी. तर दीपकलाच लिस्ट बनवून देणार आहे मी. म्हणजे दुपारच्या वेळेत ही सगळी कामं आवरल्यानंतर निवांतपणे मी लक्षात म्हणजे आठवण करून करून लिस्ट बनवते. तर इकडे मी भेंडीची भाजी कशा पद्धतीने बनवत आहे. मोहरी जिरं छान चटकल्यानंतर मी कढीपत्ता टाकलेला आहे आणि ठेचलेला लसूण टाकलेला आहे. परतून घेतलं, नंतर मी कांदा टाकलेला आहे. कांदा टाकून थोडा वेळ परतून घ्यायचा आहे. हलकासा कांदा मऊ झाला की त्यामध्ये मी 1 चमचाभर मी बेसन टाकलेलं आहे, म्हणजे भाजीला छान थिकनेस पण आहे तो आणि चव पण बदलते. बेसन टाकून थोडा वेळ परतून घ्यायचा आहे. तोपर्यंत संगसंग माझी इकडं वरणाची पण तयारी होत आहे. जी चिंचेचा पल्प होता पूर्णपणे काढून घेतला आणि मी डाळीत मिक्स केलेला आहे. म्हणजे पूर्ण तयारी झालेली, फक्त तडका द्यायचा बाकी राहिलेला आहे. परत इकडे मी कणिक पण काढून घेतलेली आहे मळण्यासाठी. म्हणजे संग संग काम होतं. सकाळी थोडीशी घाई गडबड धावपळ आपली होतच असते. संग संग करत गेलो तर कमी वेळामध्ये सगळी कामं आवरणार आहेत, कारण बाकीची कामं खूप सारी आपल्याला होऊन जातात यावेळेत. सगळ्यांना उठवणं, आंघोळीला पाणी देणं, कपडे देणं, हे देणं, ते देणं, खूप काही गोष्टी असतात छोट्या छोट्या. त्याचं काही हिशोब नसतं ना, किती काम आपण करतो त्याचं काही आठवण असते. अशा प्रकारे आपलं मॉर्निंग रुटीन असतं, कारण सगळ्यांना जायचं असतं. त्या घाई गडबडीमध्ये आपली धावपळ खूप होऊन जाते. तर असं इकडे फोडणी तयार झालेली आहे. जसं बेसन टाकलं मी, थोडा वेळ परतून घेतल्यानंतर मी हळदी पावडर, धना पावडर, लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि जी भाजून ठेवलेली भेंडी होती ते टाकलेली आहे. थोडा वेळ परतून घेऊया आणि कमी गॅसवरती झाकून ठेवायचं आहे आपल्याला. खूप छान भाजी बनवून तयार होते. तर इकडं भात बनत आहे पण ते सिटीच व्यवस्थित होत नाही. तर मला आता एक वेळा चेक करूया काय झालेलं आहे त्याला. मला वाटतं ते वायसरच सरळ बसलेलं नाही आहे. तर अगोदर मी वरण बनवून घेते आणि नंतर मग त्या कुकरला बघणार आहे. तर इकडं पातेलं घेतलेलं आहे. पातेल्यामध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे, अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे. कढई जाड असते पण पातेलं एकदम पातळ असतं. यामध्ये फोडणी बनवायला आपल्याला जास्त वेळ लागत नाही, अगदी कमी वेळात बनते, कारण एकदम पातळ असतं आणि तेल जे आहे ना खूप लवकर गरम होतं. तर मोहरी जिरं टाकलेलं आहे, ते चटकत आहे. तोपर्यंत मी इकडे बघत आहे की कुकरचा काय प्रॉब्लेम झाला. तर वायसर जे असतं ना त्यामध्ये डाळ बसलेली होती, कारण मी अगोदर डाळ शिजवलेली होती. तर ते स्वच्छ धुवलं, परत लावलं आणि मग ठेवलेलं आहे. तर इकडे जसं मोहरी जिरं चटकलं नंतर मी कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकलेली आहे. लसूण टाकला, परतून घेतलं. हलकंसं लसणाचा कलर चेंज झाला तर आता मी इकडं कांदा टाकलेला आहे, परतून घेऊया. आणि जसं कांद्याचा कलर हलकासा चेंज झाला की त्यामध्ये मिक्स केलेलं वरण टाकायचं आहे. म्हणजे तयारी मी अगोदरच करून ठेवलेली आहे, आता फक्त तडका द्यायचा आहे. तर इकडं पूर्णपणे वरण टाकलेलं आहे. तर त्यामध्ये थोडासा सुहाना मसाला टाकणार आहे आणि बस वरणाला एक उकळी यायचा वेट करूया. परफेक्ट वरण बनून तयार होतं. परत इकडं भेंडीच्या भाजीला एक वेळा परतून घेतलेला आहे. भाजी बनवून तयार आहे. भाजी उतरावून ठेवली आणि लगेच मी वेगळ्या पातेल्यात काढणार आहे. आणि इकडं काय ठेवलं तर रागी शिजाय ठेवलं. तुम्ही म्हणत होता की ताई रागी काय आहे, कशा पद्धतीनं बनते ते.
तर काय नाही, पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, पाण्याला उकळी यायचा वेट करायचं आणि रागीचं जे पीठ आहे ते अर्ध कप आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, बेटर म्हणून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये ओतायचं आहे. पण मी आज कशा पद्धतीने करत आहे, आज थोडीशी घाई गडबड जास्त होत आहे. मी काय केलं, अगोदरच पाण्यात मिक्स केलं, मीठ टाकलं आणि शिजत ठेवलेलं आहे आणि चमच्याने एक सलग मी फिरवत आहे, म्हणजे यामध्ये गुठळी बनू नये. वरणाला पण उकळी येत आहे इकडं आणि इकडं मी कणिक पण मळत आहे. म्हणजे भाजी बनलेली आहे, भात आता वरण उकळल्यानंतर ठेवणार आहे कुकर, कारण 90% भात शिजलेला आहे, आणखीन 10% शिजायचा बाकी आहे, पण ते शिटी होत नव्हती म्हणून मी एक वेळा चेक केलेला आहे. इकडं बघू शकता रागीकडे माझं लक्ष आहे. गॅस बंद केलेला आहे, वरण उकळलेलं आहे. अगोदर मी कणिक मळून घेते, म्हणजे थोडीशी धावपळीने आणि संग संग आपली कामं होतात. तर मी किचनमध्ये व्यस्त होते आणि तोपर्यंत दीपकचं इकडं काय चाललेलं आहे, तर इकडचं जे दावा आहे ते काढलेलं होतं, कारण दीपक तर आता जाणार आहे 23 तारखेला, मग कोण करणार, ते बांधल्या बांधल्या वेगळंच वाटत होतं म्हणून सोडलेला होता.
तर मी किचनमध्ये व्यस्त होते, स्वयंपाक वगैरे झाला आणि दीपक कुठल्या कामात व्यस्त होता, तर वरती हे परत दावं बांधलेलं आहे आणि याला हे जे काठी आहे ना ते पण लटकवलेली आहे, म्हणजे दिनेश त्याला व्यवस्थित हात धरून लोंबकळावं, कारण दिनेशची हाईट थोडीशी कमी आहे. अगोदर मी सोडायला लावलेलं होतं, कारण दिनेशलाही सुट्टी नाही, टाईम भेटत नव्हता करण्यासाठी आणि ते थोडंसं असं वाटत होतं ना, ठीक वाटत नाही. तरी पण बघा ठीक वाटण्याऐवजी <laughs> उपयोगाला काय तर ते बघावं, ते गरजेचं आहे. तर दीपक हे व्यवस्थित बांधले आहे. म्हणजे दिनेशना जेव्हा वेळ भेटेल तसं, जसं संध्याकाळी आल्यानंतर जेवण झाल्यानंतर थोडा वेळ लोंबकळायचं काम करतो, कारण हाईट कमी असल्यामुळे ना हे सगळे प्रयत्न करावेच लागतात. स्वयंपाक झालेला आहे. स्वयंपाकामध्ये वरण भात भाजी चपाती हे सगळं बनलं. दिनेशचं आवरलेलं आहे, त्याचं जेवण खाणं झालं, टिफिन पॅक करून दिलेलं आहे. दिनेश कॉलेजला गेला, हे गॅरेजला गेले आणि जी ही माझी बाकीची कामं होती पुढची ती थोडीफार झाली, आणखी थोडीफार आहेत, कारण आपली बाकीची कामं खूप सारी होऊन जातात. त्यामध्ये स्वयंपाक असतो, देवपूजा असते आणि हे ते खूप सारं होतं. तर एक एक आवरत आहे. तुम्ही सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात. बाय बाय, टेक केअर सर्वांना. श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ.